सिमला मिरची आणि गाजर मिक्सरच्या भांड्यात टाकून तर पहा. अतिशय वेगळी, कधीही न केलेली अशी एक रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. त्याचबरोबर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकसुद्धा करा. खूप पौष्टिक आणि वेगळ्या चवीची अशी ही रेसिपी आज आपण तयार करतोय. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसणार आहे याची मला गॅरंटी आहे. चला जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Miaanibarchkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर आपल्याला सगळ्यात आधी लागणारे शेवगा, भरपूर शेवगा. शेवगा आवर्जून घालायचा या रेसिपीमध्ये, कारण शेवगा भरपूर पौष्टिक असतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनीच तो खाल्ला पाहिजे. त्यामुळे नक्कीच शेवगा या रेसिपीमध्ये ॲड करा. बरं, शेवगा घेताना कसा घ्यायचा, जरा थोडा मोठा बघून घ्यायचा, थोडा जाडसर बघून घ्यायचा, कारण आपल्याला असा मासाळू शेवगा हवा आहे. आता हा शेंगा गावाकडच्या होत्या माझ्याकडे, तर बघा किती छान अशा मस्त मासाळू अशा शेंगा आहेत ह्या. ह्या मी चाळणीमध्ये ठेवून घेतलेल्या आहेत. आपल्याला ह्या वाफवून घ्यायच्या आहेत. बघा वरतून मी ह्याची जी शिरा असतात ना ह्या शेंगाच्या, हे सगळं काढून घेतलेलं आहे. छान असा कट करून घेतला. त्यानंतरनं अशा पद्धतीने चाळणीत ठेवून घेतला. आता हा शेवगा आपल्याला एक 10 मिनटं असाच चाळणीवरती वाफवून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही डायरेक्ट पाण्यामध्ये सुद्धा टाकून हा शेवगा शिजवून घेऊ शकता. तर बघा इथे मी आता झाकण ठेवते आणि एक 10 मिनटासाठी छान अशी वाफ काढून घेते. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवली आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरती हा शेवगा मी शिजवून घेतला. पाहू शकता तुम्ही अगदी व्यवस्थित असा हा शेवगा शिजला गेलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हा शेवगा शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही डायरेक्ट पाण्यात टाकून उकळून घेतलात तरी चालेल, पण कसं पाण्यामध्ये मग याचे बऱ्यापैकी जीवनसत्व निघून जातात, त्यामुळे मी वाफवून घेतलेलं आहे. बाकी दुसरा कोणतंही कारण नाही आहे वाफवून घेण्याचं. तर बघा इथे आपल्याला या शेवग्याचा जो गर आहे ना हा काढून घ्यायचा आहे. आता हा शेवगा थोडा ह्याच्या बिया ज्या आहेत त्या थोड्या निबार वाटत होत्या मला, तर नंतर मी ह्याच्या बियासुद्धा काढून टाकणार आहे. जर तुमच्या शेवग्याच्या बिया निबार नसतील तर त्या काढून टाकायच्या नाही आहेत, आपल्याला त्यासुद्धा रेसिपीसाठी वापरायच्या आहेत. इथे मी आधी संपूर्ण शेवगा अशाच पद्धतीने ह्याचा गर काढून घेणार आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटते ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगत जा. बघा इथे मी तुम्हाला बी फोडून दाखवते. बी बऱ्यापैकी निबार आहे, त्यामुळे मग मी बिया घेतल्या नाही आहेत, नाहीतर बियांमध्ये सुद्धा भरपूर जीवनसत्व असतात, त्यामुळे तुम्ही बिया नक्की आवर्जून घ्या जर त्या निबार नसतील तर. तर अशा पद्धतीने आता मी सगळा गर बघा इथे काढून घेतलेला आहे.
अगदी पटपट निघतो हा गर, जास्त वेळ लागत नाही. मेन म्हणजे आज आपण रेसिपी एवढी पौष्टिक करतोय ना, लहान मुलांसाठी उत्तम आहे आणि ते आवडीने खातीनसुद्धा, इतकीही चविष्टसुद्धा होते. जर घरामध्ये आजारी असेल कोणी तर त्यांनासुद्धा नक्कीच तुम्ही ही रेसिपी देऊ शकता. बघा, इथे मी संपूर्ण शेवग्याचा गर काढून घेतला. आता ह्याचं काय करायचं पुढे ते दाखवते. तर बघा, आता मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. यामध्ये आपल्याला हा गर घालून घ्यायचा आहे. शेवग्याचा गर यामध्ये मी अशा पद्धतीने बघा संपूर्ण गर घालून घेतला. त्यानंतरनं यात आपल्याला हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. बघा, मी मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत म्हणजे त्या लवकर बारीक होतील. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला सिमला मिरची घालायची. इथे एक सिमला मिरची घेतली आहे मी, अशा पद्धतीने कट करून घेतली होती, ती घातली. त्याचबरोबर गाजरसुद्धा घालणार आहे. इथे मी एक लहान गाजर घेतलेलं, ते सुद्धा छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलेलं, ते घालून घेतलं. त्यानंतरनं भरपूर लसूण आणि आलं घालायचं आहे आपल्याला. आलं इथे मी कट करून घालणार आहे, म्हणजे मग ते लवकर बारीक व्हायला मदत होईल. आता भाज्यांमध्ये तुम्ही इतरही भाज्या यामध्ये ॲड करू शकता, ज्या तुम्हाला आवडत असतील त्या नक्कीच भाज्या तुम्ही इथे वापरू शकता. तर बघा, अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण हे आलंसुद्धा कट करून घेतलं आहे. आता हे सगळे जिन्नस मिक्सरला आपण छान असे बारीक करून घेऊया. पाणी अजिबात घालायचं नाही आहे, पाणी न घालताच आपल्याला हे छान असं वाटून घ्यायचं आहे. बघा, अगदी व्यवस्थित असं हे वाटलं गेलेलं आहे. अगदी पेस्ट होणार नाही याची आणि पेस्ट करायची नाही, थोडंसं यामध्ये दाणेदार असं टेक्स्चर असेल तरीसुद्धा चालणार आहे. आता काय करायचं, एक मोठं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये हा संपूर्ण गर काढायचा आहे आपल्याला. त्यापूर्वी यात काही पिठं ॲड करूया. सगळ्यात आधी बघा, बाजरीचं पीठ घेतलं मी एक वाटी, त्याचबरोबर बेसन पीठ घेतलं आहे एक छोटी वाटी आणि गव्हाचं पीठ घेणार आहे इथे मी मीडियम साईजची एक वाटी आहे बघा, त्याने गव्हाचं पीठ म्हणजे काय, बाजरीचं पीठ जास्त घ्यायचं आहे, त्यानंतर गव्हाचं पीठ त्याच्यापेक्षा थोडं कमी आणि बेसन पीठ अगदी कमी घालायचं आहे, 1-2 चमचे फक्त. इथे कांदा घातला आहे, एक बारीक कट केलेला कांदा घातला आणि मग जो वाटून ठेवलेला आपण गर होता ना तो यामध्ये घालून घेतला अशा पद्धतीने. पहा, इथे मी हे संपूर्ण मिश्रण असं घालून घेतलं यात. आता यात आपण सफेद तीळ घालूया. तीळ आवर्जून घाला कारण तब्येतीसाठी चांगले असतात. इथे मी 3 चमचे इतपत तीळ घातलेले आहेत. त्याचबरोबर चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे यामध्ये.
बघा, हे थोडंसं मी एकजीव करते. आणि हां, अजून एक महत्त्वाची गोष्ट, आपण यामध्ये हळदसुद्धा घालणार आहोत, म्हणजे आपला जो पदार्थ तयार होईल ना त्याला रंग छान येईल. आता हे संपूर्ण छान असं हाताने मळून घ्यायचं. बघा, अशा पद्धतीने थोडा पाण्याचा वापर करून आपण हे छान असं एकजीव मळून घेऊया. जर तुम्ही शेवगा पाण्यामध्ये टाकून शिजवला असेल तर त्याचं जे पाणी शिल्लक राहतं ना ते तुम्ही इथे पीठ मळण्यासाठी वापरू शकता. बघा, अशा पद्धतीने मी थोडं सैलसरच हे पीठ मळून घेणार आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. इथे मी भरपूर अशी कोथिंबीर घातली आणि आता हे संपूर्ण पीठ छान असं एकजीव करून घेतलं. बघा, अशा पद्धतीने छान हे मळून झाले आणि तुम्हाला दाखवते मी, अगदी घट्ट नाही आहे आणि खूप जास्त पातळही नाही. या पद्धतीचंच आपल्याला हे पीठ हवं आहे. जसं आपण नेहमी भाकरी करण्यासाठी पीठ मळतो ना, अगदी त्या पद्धतीने, खूप घट्ट नाही आणि खूप पातळही नाही. आता याचे मी एकसारखे अशा पद्धतीने गोळे तयार करून घेते. तर बघा, इथे आपले संपूर्ण हे गोळे तयार करून झालेले आहेत. तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण काय करणार आहोत. तर आज मी तुम्हाला याचे अतिशय पौष्टिक असे धपाटे किंवा थालीपीठं दाखवणार आहे. बघा, इथे मी एक गोळा घेतला अशा पद्धतीने. ओल्या रुमालावरती आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचे. अगदी सहज थापता येतं बघा आणि खूप रुचकर आणि छान होतं. आपण हा शेवगा आधी शिजवून घेतला होता, त्याचबरोबर तो मिक्सरला फिरवून घेतला आहे, त्यासोबत काही भाज्याही ॲड केलेल्या आहेत. मेन म्हणजे लसूण, अद्रक याचा वापर जास्त केलेला आहे, त्यामुळे ह्या थालीपीठांची चव खरंच खूप जास्त कमाल येते. ज्यावेळेस आपण हे थालीपीठ भाजतो ना त्यावेळेस त्याचा सुगंध संपूर्ण घरभर पसरतो. बघा, इथे आपलं हे थालीपीठ छान थापून झाले. आत्तासुद्धा बघा किती छान दिसतंय ना. चला लगेचच आपण ह्याला भाजून घेऊया. इथे मी पॅन गरम करण्यासाठी ठेवला आहे, तुम्ही पॅनऐवजी तव्याचासुद्धा वापर करू शकता. पॅनला थोडंसं तेल लावून घ्यायचे. तेलाऐवजी बटर किंवा तूपसुद्धा वापरलं तरी चालेल. बघा, इथे मी संपूर्ण पॅनला व्यवस्थित तेल लावून घेतलं. त्यानंतरनं हे थालीपीठ यावरती घालून घेऊया अशा पद्धतीने. अगदी सहज निघतं बघा. याला मी छान असे होलसुद्धा पाडलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर पाडा किंवा आवडत नसेल तर नाही होल पाडलेत तरीसुद्धा चालणार आहे. थालीपीठ एका साईडनी व्यवस्थित होऊन द्यायचं. त्यानंतरनं त्याला वरच्या साईडनी थोडं तेल लावायचं अशा पद्धतीने. साईडनीसुद्धा मी थोडं तेल सोडलं आहे आणि त्याचे जे होल आहेत त्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीने तेल सोडून घेतलं. आता बघा, हे थालीपीठ मी पलटी करून घेतलं आहे. दोन्ही साईडनी छान खरपूस असं भाजून घ्यायचं, म्हणजे मग थालीपीठ खायला खूप छान लागतं.
तुम्ही यापूर्वी असं शेवग्याचं थालीपीठ कधी केलं आहे का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि तुमच्याकडे इतर कोणत्याही भाज्या असू द्या, तुम्ही यामध्ये घालू शकता. पालेभाज्या असतील तर चिरून घाला, फळभाज्या असतील तर मिक्सरमध्ये वाटून घेतल्यात तरीसुद्धा चालणार आहे. बघा, दोन्ही साईडनी छान असं हे थालीपीठ मी भाजून घेतलं. यामध्ये तीळ वगैरे सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित दिसतात आहे आणि रुचकर झालेलं आहे थालीपीठ. चला, अशाच पद्धतीने मी इतरही थालीपीठं थापून घेणार आहे. आता थालीपीठ थापायचं कसं ते तर तुम्हाला समजलं. रुमाल ओला करायचा सुरुवातीला, त्यानंतरनं यावरती हे थालीपीठ थापून घ्यायचं. जर आपल्या हाताला चिटकत असेल तर मध्ये मध्ये थोडासा पाण्याचा वापर करायचा. आणि बघा, अशा पद्धतीने मी इथे दुसरंही थालीपीठ टाकून घेतलं आहे तव्यावरती. अशाच पद्धतीने मी सगळी थालीपीठं करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. खूप जास्त रुचकर होतात, त्याचबरोबर नाश्त्यासाठी उत्तम पर्याय आहे. नेहमीचे तेच तेच पोहे उपमा खाऊन कंटाळा आला असेल ना, तर नक्कीच एकदा या पद्धतीने थालीपीठ करून पहा. आपण नेहमी कांद्यापासून किंवा इतर भाज्यांपासून थालीपीठ करतोच, पण अशा पद्धतीने शेवग्याचं थालीपीठ खरंच आपल्या केसांसाठी, डोळ्यांसाठी, आपल्या प्रत्येक शरीरातल्या अवयवासाठी शेवगा खूप चांगला असतो, खूप गुणकारी असतो. त्यामुळे नक्कीच एकदा ट्राय करा. बघा, इथे मी 2 थालीपीठं तुम्हाला भाजून दाखवली आहेत. थालीपीठं खायला गरम गरम छान लागतात, त्यामुळे मग बाकीचे थालीपीठं मी नंतर करणार. अशा पद्धतीने बघा सगळी थालीपीठं आपल्याला करून घ्यायची आहेत. तर ही थालीपीठं मी नाश्त्यासाठी केली होती. उत्तम आहे ना नाश्त्यासाठी हा पर्याय? तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.